અરે વાત

प्रामुख्याने आहेत की संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि या सरकारमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही त्या कुटुंबाला अन्नत्याग करावा हो लागतो एक एक गोष्टी त्यासाठी रस्त्यावर यावं लागतं आज जिल्ह्या बंद का केलाय तर परवाच्या दिवशी या तपासामधले काही फोटो शासकीय फोटो बाहेर आले तपासामधले तर त्या तपासामध्ये इतकं निर्लज्जपणाचा हे निकळस केलेला आहे त्या संतोष देशमुखांना इतकं निर्दयपणाने मारलेलं आहे त्या संबंध महाराष्ट्र हळहळ करत आहे याच्यामध्ये तर आमची प्रामुख्यानं मागणी आहे की या टोळीचा जो मोरक्या आहे धनंजय मुंडे याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि ह्याचा या, या गुन्ह्याचा सूत्रधार तो आहे त्याला प्रमुख आरोपी त्याला केलं पाहिजे आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री निष्क्रिय ठरलेले आहेत तीन महिने उलटून गेले तरी एक अद्याप अद्याप हे गुन्हेगार सापडत नाही त्यांना माहिती नव्हतं का गुन्हेगार कुठे आहेत का आहेत ते तरी देखील त्यांनी त्याची ते त्या विषयाची गांभीरता घेतलेली नाही त्याच्यामुळे त्यांनी निष्क्रिय होऊन त्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि ह्या टोळीला सांभाळणारा महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणजे अजित पवार आहे तर अजित पवार सुद्धा आपल्या स्वतःची जनाची तर मनाची लाच बाळगून या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे हे आमच्या आज तीन प्रमुख मागणी आहेत आम्ही आज जिल्हा बंदला हा दिली होती तर याच्यामध्ये आम्ही व्यापारी बंधूंचे खरे आभार मानतो की त्यांनी आम्हाला कुठे फिरायची गरज पडली नाही कोणा बंद करा मनायची गरज पडली नाही स्वयंपूर्तीने त्यांनी आज सगळ्या समाज बांधवांनी असेल व्यापारी असतील सर्वांनी स्वप्तीने बंद केलेला आहे आजचा आज नव्वद दिवस झालं संतोष अण्णा देशमुख यांना जाऊन त्यांची ज्या निगरूप हत्या केली त्याचे फोटो पाहिल्यानंतर महाराष्ट्राला आबा ठेवणे झाल्यासारखं वाटत पिळून टाकल्यासारखं घटना आहे त्यांना एवढं बेकार त्यांच्या तोंडावर म्हणजे शब्द सुद्धा फुटत नाहीत आणि शेवटची त्यांची इच्छा होती की तुम्ही मला जे हात पायत वाढा फक्त मला माझ्या मुलाबाळासाठी जीवन ठेवा किती किती यातना त्यांनी सहन केले त्या आणि अशा दलिंदर म्हणजे नालायक प्रवृत्तींना विरोध करायचा सोडून त्यांचे समर्थक ही काही जिवंत आहेत हे औरंगजेबाच्या अवलादि ह्या महाराष्ट्रात जिवंत आहेत याचही आम्हाला वाईट वाटतं आणि धनंजय मुंडे या वाळीचा ह्या टोळीचा प्रमुख आहे खर तर त्यालाही या गुन्ह्यात घेतलं पाहिजे दादांनी हे दोन महिन्यापूर्वी ग्रह का त्याला माहित नव्हतं का हे फोटो हे बघितले नसतील का त्यांनी दोन महिन्यापूर्वी राजीनामा घ्यायचा तर आता दोन महिन्यानंतर राजीनामा घेऊन म्हणतात की नैतिकता म्हणून राजीनामा दिलाय आजारपर्यंत खोटं कारण सांगते खरं तर ते ह्या गुन्ह्यात आहेत आणि त्यांनाही आरोपी करून त्यांना ह्या गुन्ह्यात लटकवलं पाहिजे ही आमची मागणी आहे आणि संतोष अण्णा देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आज धाराशिव जिल्हा बंद केला